हाय कोली सोडल्या डोली मुंबईच्या किनारी, अगं मारतील कोली हानियन गोली, ग चल जाऊ बाजारी.
हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी आपण निघालो आहोत ते सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला आणि टायटल वाचून तुम्हाला कळालंच असेल आणि थंबनेल बघून. हा जो प्लान ठरला ना, हा एकदम सडन प्लान ठरलेला, अचानक. म्हणजे काल संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आमचं काय फिक्स नव्हतं जायचं आहे ते, म्हणजे जायचं आहे नाही जायचं तळ्यात मळ्यात चालू. आर्या म्हणजे माझ्याबरोबर आर्या पण आहे. आर्या माझ्याबरोबर आर्या पण आहे आणि आमच्या दोघांचं काल रात्री 8 वाजेपर्यंत काही कन्फर्म नव्हतं की आम्ही जाणार आहोत ते. अक्षता सोमवारी कन्फर्म झाली होती की जाणार आहे ती. ती आता आहे गाडीमध्ये आहे. आणि आपल्या ह्या प्रवासात मी आहे, अक्षता आहे, आर्या आहे आणि आपल्याबरोबर अजून एक 18 ते 20 माणसं अजून आहे आमच्याबरोबर. तुम्ही या प्रवासात सामील व्हा, आमच्याबरोबर तुम्हीही चला सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला. तर आता आपली टेम्पो ट्रॅव्हलर गाडी मागे उभी आहे, आज आपण त्याने चाललो आहोत. हे वन डेज पिकनिक आहे आपली. सकाळी जायचं आहे आणि संध्याकाळी रिटर्न यायचं आहे. सकाळी 6:30ला आपला प्रवास सुरू झाला ठाण्यावरून, तीनात नाक्यावरून, आणि आता सकाळचे वाजलेत 7:15. डिझेल भरण्यासाठी आपला हा पहिला हॉल्ट झाला, तर तेव्हाच आपण हा व्हिडिओ स्टार्ट करतोय. कारण आता जरा उजाडला आहे, कारण सकाळी जेव्हा आम्ही निघालो तेव्हा पूर्ण ब्लॅकआउट होता 6:30ला पण. तर चला हळूहळू आता आपल्याला सर्व लोकांची ओळखला हा प्रवास आता आपण सुरू करूया. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या प्रवासात फक्त मी एकटा नाही आहे किंवा माझी फॅमिली नाही आहे, त्या आमच्याबरोबर आज 18 ते 20 जण मंडळी अजून आहेत. ते आपले सर्व फॅमिलीच आहेत आणि काही जण मुलुंडवरून आले आहेत, काही जण कल्याणवरून आले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही तर ठाण्याला चढलो ते. तर हे आता आपल्या सर्व आपल्यासोबत प्रवासामध्ये आपल्यासोबत असणार आहेत आणि फुल धमाल मस्ती मजा येणार आहे. सगळे हाय करा, हाय. हा, आणि हे सर्व जॉली फ्रेंड्स आहेत आपले आणि यांच्याबरोबर आज आपला प्रवास असणार आहे सप्तशृंगी देवीच्या दर्शनाचा. तर हिप हिप
आई सप्तशृंगी मातेचा
उदो उदो,
बोला जगदंबे माते की जय.
जय.
अखंड ज्योत देवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या.
हे मी हाय कोली मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हनलन गोली, ग चल जाऊ बाजारी.
आता आपण स्टॉप घेतला आहे कसारा घाट क्रॉस केल्यानंतर आणि आता आपण ग्रीनलँड हॉटेल इकडे थांबलो आहे नाश्ता करण्यासाठी. चाय नाश्ता करूया आणि याच्या पुढेचा प्रवास आपण सुरू करूया. चला, मागे आता वाट बघतात चाय नाश्ता करण्यासाठी आणि कसारा घाट क्रॉस केल्यानंतर हे हॉटेल लागतं. चला, नाश्ता पाणी करून घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
हॅलो, हाय सर. इथं किचनच्या वस्तू मिळतात. सायन्स ॲट होम म्हणजे विज्ञान आपल्या घरामध्ये. सगळ्या सायन्सच्या वस्तू मिळतात.
आता आपला चहा नाश्ता करून झाला आणि पुढच्या प्रवासासाठी आपल्या तर फुल एनर्जी ऑन झाली आहे. तर आता आपण इथून निघूया. आताच आपण कसारा घाटाच्या इथे कसारा घाट क्रॉस केल्यानंतर चहा नाश्ता वगैरे केला आणि आता आपण निघूया इथल्या पुढच्या प्रवासाला.
अंबे आई अंबे जगदंबे, भला भय दे भला विजय दे लढाय बळ दे हो. आई अंबे जगदंबे, भला भय दे भला विजय दे लढाय बळ दे हो. दुर्गेचं रूप घेऊ दे, दुर्गेचं रूप घेऊ दे, महाकाली शौर्य दे. आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई
आणि आता आपण हा प्रवास करत करत सप्तशृंगी गडावर पोहोचलो आहोत. आणि सप्तशृंगी गडावर पोहोचल्यानंतर तिथून खालीच एक तलाव आहे आणि आता आपण तिथे तलावाच्या इथे आलो आहोत. आणि इथे खूप सुंदर वातावरण आहे आणि थंडी आहे. दुपारचे 12 वाजले तरी खूप मस्त अशी गोड थंडी पडली आहे. आणि आता आपण जरा तलावाच्या इकडे एक फेरफटका मारू. तलावात इथे एक मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर मग आपण देवीचं दर्शन घ्यायला जाऊ. आणि शेवटपर्यंत आपला हा व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि व्हिडिओ पाहत असताना मध्येच थोडासा पटकन वेळ काढून आपलं ते लाल कलर जे तुम्ही केलं नसेल अजून सबस्क्राईब, ते करून टाका आणि त्याच्याबरोबरच ते बेल आयकन पण प्रेस करा. हे बघा, असं सुंदर असं तलावाजवळ आपण आलो आहोत आणि बरीच लोक इथे आंघोळ वगैरे पण करतायत देवीचं दर्शन घेण्या अगोदर. कोणी हातपाय धुतायत आणि छान असं तलाव इथे बनवलेलं आहे.
त्याच्या जवळ कुठं हे येत नाही. वाईट शक्ती.
आणि तुम्हाला इथून दिसत असेल ते सप्तशृंगी देवीचं मंदिर आणि तिथे आपल्याला जायचं दर्शन घ्यायला आता थोड्याच वेळात.
तुम्ही पाहिलं की ते कसं सुंदर असं तलावाच्या बाजूला आपण एक फेरफटका मारला आता आणि ते लोकांच्या आंघोळ करणं, काहींच्या अंगात येत आहे त्यांना शांत करणं, हे सर्व चालू आहे इथे. ते तलावाच्याच बाजूला थोडंसं पुढे मस्त असा निसर्ग आणि खोल अशी दरी. आणि हे बघा, अशी तुम्हाला दिसत असेल अशी नागमोडी वळणांचा रस्ता हा येतोय वरती.
गावात बैलगाडीमध्ये तिला बसवलं.
खूप सुंदर असा नजारा आणि संपूर्ण धुक्याने वेढलेला आहे हे पूर्ण डोंगर. आणि दुपारी 12:30 म्हणजे 1 वाजता एवढ्या उन्हात पण धुक्यांचा एवढा चादर पसरली आहे की खालचं काय दिसत नाही आहे पटकन. आणि हे जे तुम्ही ठिकाण बघताय ह्याची एक इतिहास आहे.
ते नवस फेडला होता एक बाईने, तिला मूल नव्हतं होत होता म्हणून त्यांनी केला की मूल झाल्यावरती स्वतःहून आपला देह हे करणार.
ओके. ओके.
मग तिला टाईम आला नवस फेडायचा, तर तिने नवस फेडायसाठी ती उभी राहिली, बैलगाडीवर बसवलं तिला आणि तिकडनं इकडनं खाली दिलं.
हां. ओके.
तर बघितलं तर सगळी तशाच्या तशीच बैलगाडी खाली आली, काहीच कुणाला काही झालं नाही.
ओके.
मग गावातल्या लोकांनी तिला जाऊन खालनं वर आणलं. ही सत्यकथा आहे इकडची.
आणि हीच ती जागा आहे, ही जागा आहे ती.
ही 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 जागा आहे.
त्यांना जराही कुठलीही दुखापत नाही किंवा काही, देवीचीच कृपा म्हणावी लागेल.
प्रॉब्लेम नाही.
आता आपण तलावाच्या इथे येऊन तलावात हातपाय धुवून वगैरे आता आपण निघालोय देवीचं दर्शन घ्यायला. तर आता सर्वप्रथम आपण देवीचं दर्शन घेऊया. आणि इकडेच महाप्रसाद पण असतो, तर महाप्रसादाची पण इकडे सोय आहे. तर आता आपण चाललो आहोत देवीचा महाप्रसाद घ्यायला. सर्व आहेत आपल्याबरोबर. तर चला आता आपण महाप्रसादाचा आनंद घेऊया. ते अशी महाप्रसादाला सोय आहे. इथे आहे बुफे सर्व्हिस आणि 60 रुपये कुपन असतं याचं.
60 रुपीज पर.
हां, 60 रुपीज पर हेड कुपन.
आत्ता आपण पोहोचलो आहोत ते सप्तशृंगी देवीच्या पायथ्याशी, म्हणजे जिथून आपल्याला आता वर चढायला पायऱ्यांनी सुरुवात करायची आहे. पण ह्यावेळेला आपण पायऱ्याने नाही जात आहे. ह्यावेळेला इथे जी सुविधा झालेली आहे नवीन ropewayची, त्या ropewayने आपण जाणार आहोत. तुम्ही माझ्या मागे बघताय, हे आहे ropewayचं ठिकाण. इथून ropeway सुरुवात होते, स्टार्टिंग पॉईंट. इकडेच आपल्याला तिकीट काढायचं ropewayचं. मी मागे 2 वेळा आलो तेव्हा पायी चालत गेलो होतो, ropeway चालू नव्हते. पण आता ह्यावेळेला ropeway आहे, तर ह्यावेळेला आपण ropewayचा अनुभव घेणार आहोत. तर हे आहे ropewayचं तिकीट घर आणि ropeway चार्जेस तुम्ही ते बघू शकता. ropeway चार्जेस आहेत. तर तुम्ही बघितलं ropewayचं तिकीट आहे पर पर्सन 100 रुपीज जाण्या येण्याचं, आणि लहान मुलांसाठी म्हणजे 12 वर्षाखालच्या मुलांसाठी 50 रुपीज पर हेड. हे बघा. आणि सध्या कोरोनामध्ये मास्क कंपल्सरी, मास्क नाही लावला तर
500 रुपये दंड.
500 रुपये दंड. हे बघा. आणि मी फर्स्ट टाइमच आलो ropewayला. ही सुविधा 2016 पासून सुरू झाली. वा, खूप छान आहे आतमध्ये, सर्व आहे आतमध्ये. हे बघा, ओटीचं सामान, शॉपिंग, सर्व सुविधा अवेलेबल आहे सगळीकडे. चलो ropeway मास्क वर घ्या, मास्क वर घ्या. चला आता इथे आहे ropewayचं स्कॅनिंग. चला, शेवटपर्यंत कार्ड हरवलं तर 100 रुपये दंड. तर आता आपण ropewayच्या स्टार्टिंग पॉईंटला आलो आहोत. दुसरी वेळ आहे ropewayने प्रवास करायचा. ropeway यूज करायची म्हणजे दुसरी वेळ आहे. फर्स्ट टाइम मी ट्राय केलं होतं सापुताऱ्याला. ते तुम्हाला शूज स्टँड पण आहे चप्पल ठेवायला. 3 रुपये चार्जेस आहेत. इथे आता ओटी वगैरे घेते अक्षता. आर्या, तुला काय हवंय का? कसे विचारतो पहिले. चला चला चला.
चलो, तिकडचे भरले की इकडची दुसरी का? ओके, बाकीची त्या नाही गेले ropeway. हां, बघा आपण ropewayच्या इकडे पोहोचलो. ती ropeway आणि ropeway फुल झाली. आता आपले ropewayचे आपल्याला वेट करायचं आहे. आणि एका डब्यामध्ये 10 लोकांना बसायची सोय आहे. 10 लोक बसू शकतात एका डब्यामध्ये. आणि असे मला वाटतं 1 2 3 4 5 6 6 6 डबे आहेत. आपली ही काय ही मेट्रो ट्रेन आहे, छोटी मेट्रो ट्रेन. आणि हा बघा हा ropeway निघाले, रोपवेच. चला चला चला, एंट्री करा. पास दाखवला.
डोंगर आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. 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 तुला
हा, चढायचं पण 15-20 मिनिटं आले. विदिन 30 सेकंद किंवा 45 सेकंदामध्ये आपण डायरेक्ट पोहोचलो वरती मंदिरात, देवाच्या मंदिरात. खरंच ही खूप चांगली सुविधा चालू केली यांनी वयोवृद्ध लोकांसाठी वगैरे आणि सर्वांसाठीच. आता आपण थोडी वयोवृद्ध आहे, ते म्हणतील तुम्ही चाले. ओके, तर हे पायी चालत येणाऱ्यांची रांग आणि हे ropewayने डायरेक्ट आलेल्यांची रांग. आता आपण पोहोचलो आहोत मंदिराच्या गाभाऱ्यात, सप्तशृंगी देवी मंदिराच्या गाभाऱ्यात. बरीच गर्दी आहे इकडे देवीच्या दर्शनाला.
ह्या जागेत देवीसाठीचे होम हवन केले जात होते आणि जे नवीन लग्न झाले, नवीन दाम्पत्य पण प्रथम देवीचे दर्शन करायला इथे येतात लग्न झाल्यानंतर. हे देवीच्या पायाजवळचं कुंकू आणि अक्षता खुश. आणि हे देवीच्या गडावरून दिसणारं हे सप्तशृंगीचं गाव आणि खूप छान असं आता आमचं देवीचं दर्शन झालं. मस्त वाटलं हे दर्शन करताना आणि खूप आनंद आला. मस्त छान वाटलं ना देवीचं दर्शन करायला आणि खूप जवळून दर्शन मिळतं देवीच्या पायाजवळून एकदम. आणि आता दर्शन घेऊन झालंय, ही पण खूप खुश झाली देवीचं दर्शन घेऊन. आर्याला पण खूप छान वाटलं भवानीचं दर्शन घेऊन. आणि आता दर्शन घेऊन आता चला आपण खाली परत ropeway ने जाऊया. आपलं जाण्या येण्याचं तिकीट आहे. चला आता खाली निघूया. चला पुन्हा एकदा 40 ते 45 सेकंदामध्ये खाली रिटर्न. ropeway मधनं खाली आल्यानंतर तुम्हाला शॉपिंग करायला पण बऱ्याच गोष्टी आहेत आणि महिला आणि मुलींसाठी तर बरेच ऑप्शन आहेत तिथे आणि खेळणी वगैरे पण सर्व आहेत, प्रसाद आहे. आर्याची शॉपिंग, आर्या खुश. सप्तशृंगी देवीचे मंदिर नाशिकमधील वणी येथे आहे. पुराणात सांगितल्याप्रमाणे 108 पीठांपैकी आणि महाराष्ट्रातील 3.5 पीठांपैकी हे अर्धे पीठ आहे. सप्तशृंगी देवीची मूर्ती ही स्वयंभू मूर्ती आहे. ही स्वयंभू देवी आहे सप्तशृंगी देवी. सप्तशृंगी म्हणजे जगदंबा देवी. तुम्हाला जर माझ्या मागे जर हा डोंगर दिसत असेल तर इथेच आहे सप्तशृंगी देवीचं मंदिर या डोंगरावरती.
हे पहा, हे सप्तशृंगी देवीचं मंदिर आणि हा ब्ल्यू कलरचा दिसतोय तो ropeway. जसं तुम्ही पाहिलं की आता आम्ही ropeway ने गेलो आणि ropeway ने खाली आलो, तसंच तुम्ही चालत जाण्याचा पण मार्ग आहे. पायऱ्या चढत जाऊ शकता. 300 ते 400 पायऱ्या असतील चढत जायला वरती आणि 15-20 मिनटं जर एकदम चालत गेलं तर जाऊ शकता आणि आरामात गेला तर एक अर्धा तास. पण वयोवृद्ध असतील तुमच्याबरोबर किंवा बालक वगैरे असतील लहान, तर तुम्हाला हे ropeway ची चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे इथे. आणि तुम्ही जर आपले व्हिडिओज पहिल्यापासून बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून तर आज चौथ्या गुरुवारपर्यंत आपण प्रत्येक गुरुवारी एका देवीचं दर्शन घेत आहोत. आणि आपण तसं ठरवलंच होतं या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि देवीने आपलं सर्व इच्छा पण पूर्ण केली तिचे दर्शन घेण्याची, 4 देवींचं दर्शन 4 गुरुवारी घेण्याची. देवीनेच एक्स्ट्रा बोनस म्हणून आपल्याकडनं 5व्या देवीचं दर्शन करून घेतलं. म्हणजे नवरात्रीमध्ये जशी अक्षता 5 देवींच्या ओट्या भरते, त्याचप्रमाणे आता ह्यावेळेला मार्गशीर्ष महिन्यात 5 देवींचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालं. एकविरायाच्या दर्शनाने आपण पहिल्या गुरुवारी सुरुवात केली होती. असं म्हणलं तर चालेल की तो आपला पाया होता आणि आज सप्तशृंगी देवीच्या दर्शनाने आपला कळस रचला गेला आहे, म्हणजे पाचव्या देवीचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. आणि आता आपण दर्शन घेऊन सर्वजण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. आता निघत आहोत आपण वणीवरनं. आता ह्यानंतर आपण जाणार आहोत दिंडोरीला स्वामी समर्थांच्या मठामध्ये त्यांचं दर्शन घ्यायला.
स्वामी समर्थ.
तर चला निघूया आता आपण दिंडोरीला जायला.
बोलो सप्तशृंगी माता की.
तर आत्ता आपण पोचलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आणि तुम्ही जर नाशिकवरून वणीला जात आहात किंवा वणीवरून नाशिकला येत आहात तर तुम्हाला हे रस्त्यामध्येच लागतं आहे दिंडोरी. आणि ते श्री स्वामी समर्थांचा खूप प्रसिद्ध असा मठ आहे आणि दिंडोरी फेमस आहे ते ह्या मठासाठीच, श्री स्वामी समर्थांच्या मठासाठी. दिंडोरीची ओळख म्हणाला तरी चालेल श्री स्वामी समर्थांचा हा मठ. तर आता आपण स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया.
शक्य करतील स्वामी.
तर आताच आपण मठातून स्वामींचं दर्शन घेऊन बाहेर आलो. आतमध्ये शूटिंग करायला जराही अलाव नव्हतं. खूप छान वाटलं दर्शन घेऊन आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते आतमध्ये गेल्यानंतरच. संध्याकाळचा चाय आणि नाश्ता चालू आहे रिटर्न निघतानाचा. Evening high tea is on.
तर आपला संध्याकाळचा चहा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आज आपलं सप्तशृंगी देवी आईचं छान दर्शन झालं आणि आता आपण दिंडोरीच्या मठात पण जाऊन आलो. आणि हे जे आपलं सर्व मंडळी आहेत आपल्याबरोबरचे मित्रमंडळी, यांच्याबरोबर आजचा आपला दिवस खूप छान गेला आणि खूप मजा आली. धमाल मस्ती करत आजचा दिवस कसा गेला कळलंच नाही. जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल आणि ही जी मार्गशीर्ष महिन्यात आमची देवी दर्शनाची सिरीज होती एक प्रकारची, ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
जय माताजी.
आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग असंच भेटू पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.
मात की जय, सप्तशृंगी मात की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या.
जय जय.
बापूस हिचा हरम होता बापूस हिचा हरम.